रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांच्या प्रचारार्थ शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी आज सावंतवाडी बाजारपेठेत व्यापारी, दुकानदार, रिक्षाचालक यांच्या भेटीगाठी घेत मोदींना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी नारायण राणे यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करा असे आवाहन देखील केले. यावेळी माजी नगराध्यक्ष संजू परब, शहर अध्यक्ष बाबू कुडतरकर, भाजप शहर अध्यक्ष अजय गोंदावळे, परीक्षित मांजरेकर, बंटी पुरोहित, सुरेंद्र बांदेकर यासह भाजप शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.